नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमाला बावीसव्या भागामध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि <clears throat> आपण अभ्यासत आहोत मसावी आणि लसावी. मागील भागामध्ये आपण मसावी विषयी पाहिले होते, या भागामध्ये आपण लसावी म्हणजे काय पाहूया. चला सुरुवात करू. आपण मसावीचा ज्या पद्धतीने संक्षिप्त रूप पाहिलं होतं, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, तसाच लसावीचा संक्षिप्त रूप आहे ल म्हणजे लघुत्तम आणि सा म्हणजे सामायिक आणि वि म्हणजे मात्र. इथं विभाजक झाला होता, इथे होणार विभाज्य. लघुत्तम म्हणजे लहानात लहान आणि सामायिक कॉमन असलेला आणि विभाज्य. आता आधी पाहिलं आपण विभाजक म्हणजे काय, जसं तोच उदाहरण घेऊ आपण छत्तीस भागिले सहा, इथे पूर्णपणे भाग जातोच सहाचा छत्तीसला, तर हा भाजक विभाजक आहे आणि हा भाज्य जो आहे तो विभाज्य आहे, म्हणजे पूर्णपणे भाग जाणारी संख्या त्याला विभाज्य म्हणतो. तर सहाने छत्तीसला पूर्णपणे भाग जातो, तर छत्तीस ही सहाची विभाज्य आहे. तर असे विभाज्य आणि कॉमन विभाज्य म्हणजे साम सामायिक विभाज्य आणि त्या सामायिक विभाज्यापैकी लहानात लहान विभाजक. उदाहरण पाहूया आपण सहा आणि आठचा. आता सहाचे विभाजक कोणते? सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौ चोवीस, सहा पंचे तीस, चाललं समोर समोर समोर. आठचे आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ छक्का अठ्ठेचाळीस, चाललं अनंत. आता इथे बघा दोघांकडे हे झाले विभाजक, विभाज्य, विभाज्य हे सहाचे विभाज्य आणि हे आठचे विभाज्य. आधी आपण काय काढलं? विभाजक काढले, अवयव काढले. कशासाठी? मसावीसाठी. इथे LCM काढायचा आहे, मल्टिपल काढायचा आहे, मल्टिपल म्हणजे विभाज्य काढायचं आहे. त्यामुळे इथे आपण त्याचे विभाज्य लिहिले. तर हे विभाज्य लिहिले सहाचे आणि आठचे. आता इथे कॉमन काय आहेत? कॉमन काय दिसत आहे? चोवीस आहे, इथे पण चोवीस आहे, पुढे तीस आहे, नाही आहे इथे, पुढे जे काही असतील ते असतील. पण या ठिकाणी सगळ्यात लहान कॉमन पैकी सगळ्यात लहान कोणता आहे? चोवीस आहे. तर चोवीस हाच सहा आणि आठचा LCM झाला. LCM म्हणजेच लसावी होईल. हे लसावी म्हणजे समजलं. आता कसं काढायचं हे आपण पुढे विस्ताराने पाहूया. तर मसावी ज्या पद्धतीने आपण पाहिला होता, मसावी कसं अवयव पाडून काढला होता आणि सारणीच्या पद्धतीने काढला होता, त्याच पद्धतीने LCM सुद्धा काढता येतो, फक्त थोडी प्रक्रिया खाली वाढवावी लागते. चला मग सुरुवातीला आपण बारा आणि अठराचा केला होता, आपण बारा आणि अठराचाच या ठिकाणी उदाहरण घेऊया. तर बाराचे अवयव आधी काढलेले होते, त्यामुळे आता आपण इथे थेट काढूया. दोन गुणिला दोन गुणिला तीन म्हणजे तीन दोन सहा, सहा दोन बारा. अठराचे अवयव काय पडतात? दोन गुणिला दोन गुणिला नाही तीन गुणिला तीन म्हणजे तीन त्रिक नऊ, नऊ दुने अठरा अशा पद्धतीने पडतात. आता काय करायचं आपल्याला, सामायिक अवयव व असामायिक अवयव. सामायिक अवयव काढा. सामायिक असलेले कोणकोणते अवयव आहेत? दोन आहे, एकदाच लिहायचं सामायिक असलेले. अजून आहे का इकडे? तीन आहे, एकदाच लिहायचं. आता उरलेले जे आहेत ते असामायिक कोणकोणते? असामायिक असलेले अवयव आहेत दोन आहे आणि तीन आहे. आता काय करायचं, या सगळ्यांचा गुणाकार करायचा. मग दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले तीन काय होणार? बेत्री सहा, सात दोन बारा, बारा त्रि छत्तीस, म्हणजे छत्तीस हा त्यांचा लसावी होणार. कोणाचा? बारा आणि अठराचा. सारणीच्या पद्धतीने करून पाहूया आपण. बारा आणि अठरा मांडणी केली आपण. सुरुवातीला आपण कितीने भाग देऊ? सहाने देऊ शकतो, दोघांनी सहाने भाग जातो. सहा साईन दुने बारा, साईन त्रि अठरा. आता इथपर्यंत आपण थांबलो होतो केव्हा? मसावीच्या वेळेला. इथे मूळ संख्या आल्याबरोबर थांबलो होतो. आता थांबायचं नाही. आता या दोन आणि तीनला परत कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो का? नाही जाऊ शकणार. तर त्यामुळे आता आपण या दोनने देऊया बे एका बे आणि याला तीनला जसेच्या तसे सोडून देऊ. झालं. त्यानंतर या तीनला परत भाग जाऊ शकतो का? नाही, म्हणून तीनने देऊया, तीन एका तीन झालं. तर अशा पद्धतीने आपल्या सहा, दोन आणि तीन हे सगळे अवयव आले इथे. तर कॉमन होता सहा, त्यानंतर हे असामायिक आहे दोन आणि तीन, हे सगळे अवयव आले. या सगळ्यांचा गुणाकार केला, साइन दोन्ही बारा आणि बारा त्रिक छत्तीस, म्हणजे याचा लसावी छत्तीस आलेला आहे. किंवा इथे जर मूळ अवयव आले इथे पण थांबू शकतो आपण, हे कॉमन अवयव आणि हे मूळ अवयव, पण हे सगळे एक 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 येईपर्यंत खाली खाली वाढवत जायचं. तर अशा पद्धतीने L C M आपल्याला या पद्धतीने सुद्धा काढता येतो, या पद्धतीने सुद्धा काढता येतो. लसावी मसावी आपण इथपर्यंतच थांबला होता कॉमनवर. लसावी मात्र असामायिक जे अवयव आहेत त्यांचा सुद्धा गुणाकार त्या ठिकाणी मिळवायचा आहे. म्हणजे जर आपल्याला मसावी माहीत असेल तर त्यामध्ये हे असामायिक जे अवयव आहेत ते मिळवून आपण तसं सुद्धा काढू शकतो. पुढे अनेक उदाहरणं येणार आहेत, त्याच्यामध्ये वैशिष्ट्य काही येणार आहेत. L C M आणि एच सी एफ याचा एकत्रित कुठे वापर करू शकतो ते पण अभ्यासणार आहोत. तर तत्पूर्वी आपण काही वैशिष्ट्य पाहूया या ठिकाणी. तर दोन संख्या विभाजक आणि विभाजक असतील, आधी पाहिलं होतं आपण जसं सहा आणि छत्तीस, तेव्हा सहा ही मसावी झाली होती, तर छत्तीस ही काय होईल आता लसावी होईल. म्हणजे विभाज्य आहे आणि हा विभाजक आहे, तर विभाजक हा मसावी होणार आणि विभाज्य हा लसावी होणार. दोन आणि बारा, इथे हा विभाजक आहे, दोनचा बाराला भाग जातो, म्हणून दोन हा मसावी होणार आणि बारा हा लसावी होणार. म्हणजे तोच फॉर्म्युला इथे, फक्त मोठी संख्या ही लसावी होणार, लहान संख्या ही लसा मसावी होणार. अशा पद्धतीने लसावी आणि मसावीमध्ये गोंधळ उडू द्यायचा नाही आहे. मसावीमध्ये विभाजक आहे आणि लसावीमध्ये विभाज्य आहे. लसावीमध्ये ल जरी म्हणजे लहान जरी असा असला तरी पण तो दोन्ही संख्यापेक्षा एकतर मोठा असतो किंवा मोठ्या संख्येच्या बरोबर असतो, आणि मसावी हा दोन्ही संख्यापेक्षा लहान असतो किंवा लहान संख्येच्या बरोबरीत असतो. चला त्यानंतर हा दोन सहमूळ संख्येच्या बाबतीत मसावी पाहिला होता आपण. आता लसावीचा कसा मग लसावीचा सरळ आहे की त्या दोन संख्येचा गुणाकार करून टाकणे. जसं बारा आणि तेरा हे सहमूळ संख्या आहेत, यांचा मसावी एक आलेला होता. आता यांच्यामध्ये कॉमन काही निघत नाही, त्याच्यामुळे या दोन संख्यांचा गुणाकार करून टाकला, बारा गुणिला तेरा, म्हणजे त्यांचा जो मिळणारा आहे या दोन्ही सव्वीस आणि तेरा एक तेरा आणि दोन पंधरा, एकशे छप्पन हा त्यांचा लसावी असेल. म्हणजे त्यांचा लसावी दोन सहमूळ संख्यांचा लसावी किती असणार, त्यांचा गुणाकार. चला पुढे उदाहरणाच्या माध्यमातून आपण हे स्पष्ट करूया. हे एकशे वीस, दोनशे चाळीस, तीनशे साठ यांचा लसावी किती, चार्ट पद्धतीने काढूया आपण. एकशे वीस, दोनशे चाळीस आणि तीनशे साठ, दहाचा भाग जाणार, देऊन देऊ बारा, चोवीस, छत्तीस. ठीक आहे, इथे परत बाराचा भाग देऊ, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस झाला. आता इकडे काही खाली जाऊ शकणार नाही, त्याच्यामुळे आपण हे घेऊ शकतो एकत्र, किंवा यांना दोन आहे, दहा, तीन जसेच्या तसे लिहिले, नंतर तीनने दिला एक, अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. म्हणजे इथे तीन आलेला होता. तर आता हे सगळे अवयव झाले यांचे, हे कॉमन अवयव आणि हे कॉमन नसलेले म्हणजे सामायिक नसलेले. तर यांचा गुणाकार दहा गुणिला एकशे वीस, दहा गुणिला बारा एकशे वीस, एकशे वीस गुणिला दोन दोनशे चाळीस, दोनशे चाळीस गुणिला तीन सातशे वीस, अशा पद्धतीने आपल्याला सातशे वीस हा त्यांचा लसावी मिळालेला आहे. कोणाचा, एकशे वीस, दोनशे चाळीस आणि छत्तीस. तर आहे का पर्यायामध्ये सातशे वीस आहे पर्यायामध्ये, म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर चोवीस, छत्तीस आणि बेचाळीस यांचा लसावी काढायचा आहे. इथेच काढूया आपण चोवीस, छत्तीस आणि बेचाळीस यांचा लसावी त्याच पद्धतीने काढूया आपण. तर यांना कोणत्या संख्येने भाग देता येईल, बाराने देता येईल का? बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौ अठ्ठेचाळीस, बाराचा तिकडे जाणार नाही, सहाचा जाणार मात्र. तर सहाने देऊया, सहा चौ चोवीस, त्यानंतर सहा सहा छत्तीस, आठ सात छकम बेचाळीस, सात झाला. आता या चार आणि सहाला दोनने जाऊ शकतो, दोनने देऊया, बे दुने चार, बे तिरी सहा, आणि याला जाऊ शकत नाही म्हणून सातशे सात जसेच्या तसे लिहिले आपण. त्यानंतर आता हे सगळे मूळ आले, यांना लिहिण्याची गरज नाही, दोन तीन सात हे सगळे असं लिहू शकतो आपण, कारण इथून आता कॉमन काहीच दोघांमध्ये कॉमन निघू शकत नाही, त्यामुळे इथे ओके, तर ह्या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे सहा दोन दोन तीन सात यांचा गुणाकार जर केला आपण म्हणजे काय, सहा गुणिला दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले सात, मग काय होणार, सात दोन बारा, बारा दोन चोवीस, चोवीस त्रिक बेचाळीस, किती चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर गुणिला सात, सात दोन चौदा आणि सात ते सात एकोणपन्नास आणि एक पन्नास म्हणजे पाचशे चार, पाचशे चार हा त्यांचा लसावी येतो आहे का उत्तरामध्ये, पाचशे चार लसावी त्यांचा आलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे काढलेलं आहे. चला पुढील काही उदाहरणे पाहूया. इथे याचं उदाहरण दिलेलं आहे घंटेचा, म्हणजे पहा तीन घंटा आहेत, एक घंटा साडेआठ वाजता म्हणजे त्या तीनही घंटा सकाळी साडेआठ वाजता एकत्रित वाजल्या, एकाच वेळी टोले देतात. त्या घंटा अनुक्रमे चार पाच व सहा मिनिटांनी टोले देतात. म्हणजे एक घड्याळ चार मिनिटांनी टोले देते, एक घड्याळ पाच मिनिटांनी टोले देते, एक घड्याळ सहा मिनिटांनी टोले देते. तर त्या तीनही घंटा आता परत किती वाजता एकत्र वाजणार, किती वेळाने, साडेआठ वाजता एकत्र वाजल्या, आता एकत्र केव्हा वाजणार? तर आता पहा आपल्याला काय करायचं, चार पाच सहा या तीन संख्यांचा लसावी काढावा लागणार आहे. म्हणजे चार आणि पाच आणि सहा मिनिटांनी ते हे देतात ना, त्यांचा लसावी काढूया. तर आता चार आणि पाच सहा यांचा लसावी काढण्यासाठी आपण यांचे साधे करूया की चारचे अवयव पाडा, दोन गुणिला दोन, पाचचे अवयव काय काहीच नाही, सहाचे अवयव दोन गुणिला तीन, कॉमन काय निघत आहेत, इकडे दोन इकडे दोन, काढा दोन वेगळे. त्यानंतर आहे का काही अजून कॉमन नाही, दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला तीन झाले. हे उरलेले सगळे म्हणजे जे कॉमन असतील ते एकदाच लिहायचे ना, उरलेले सगळे आपण लिहून टाकायचे. झालं. आता यांचा गुणाकार करा, बे दुने चार, चार पंचे वीस, वीस तिरी साठ, साठ मिनिटांनी ते एकत्र टोल देतील. आता साठ मिनिट म्हणजे एक तास नाही का, कारण ते वेळ घड्याळाची वेळ दिलेली आहे ना, साठ मिनिटांनी ते एकत्र टोले देतील. एकदा साडेआठला दिले, मग आता साठ मिनिटांनी किती वाजतील, साडेनऊ वाजतील. साडेआठ वाजता वाजले होते ना, आता साडेनऊ वाजता वाजतील. तर अशा पद्धतीने त्याचं उत्तर आहे. यांचा चार आणि पाच, चार पाच आणि सहा यांचा लसावी किती येतो, साठ येतो. तर साठ मिनिटांनंतर ते साडेनऊला वाजतील. अशा पद्धतीचे उदाहरणं येतात. इथे लसावीचा वापर होतो पहा. आता इथे बघा, हे डायरेक्ट अवयवाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी मांडलेलं आहे. तर ही कुठली तरी संख्या आहे आणि ही कुठली तरी संख्या आहे, यांची संख्या करण्याची गरज नाही. आता ही संख्या तुम्हाला माहिती आहे पाच तरी पंधरा, पंधरा पंधरा तरी पंचेचाळीस आहे आणि ही सता पाचा पस्तीस, पस्तीस तरी ही एक संख्या आहे. तर हे या संख्यांचे अवयव डायरेक्ट पाडलेले आहेत. मग आपल्याला काही अजून करण्याची गरज आहे का, नाही. काय करूया आपण, कॉमन काढूया. इथे तीन आहे, इथे तीन आहे, त्यानंतर इथे पाच आहे, इथे पण पाच आहे, गुणिला पाच. नंतर तीन आणि सात यांची हे मांडणी केली. तर अशा पद्धतीची इथे मांडणी कुठे आहे दिसते का? दोन तीन पाच सात आहे, दोन तीन पाच सात म्हणजे हे त्यांचं काय असेल, लसावी असेल. आपण ते करण्याची काही गरज नाही. म्हणजे कॉमन आणि आणि जर मसावी राहिला असेल किती राहिला असता, हे कॉमन फक्त तीन आणि पाचच कॉमन आहेत ना, त्याच्यामुळे पाच त्रिक पंधरा हे त्यांचा मसावी राहिला असता. तर आपल्याला लसावी हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने लसावी आणि मसावीचा फार जवळचा संबंध आहे, पण बऱ्याच वेळा त्यांचा गोंधळ होण्याची शक्यता असते. लक्षात ठेवायचा, लसावी हा विभाज्य असतो, म्हणजे तो लहान असतो त्याच्यामुळे तो मोठा असतो. नावामध्ये लहान तो मोठा, आणि नावामध्ये मोठा महत्तम म्हणतो, हायेस्ट म्हणतो, पण तो दोन संख्येपेक्षा लहान किंवा लहान संख्येच्या बरोबरीत असतो. हा फक्त फरक लक्षात ठेवायचा, म्हणजे लसावी आणि मसावीमध्ये गोंधळ उडणार नाही. आणि कुठे लसावी वापरू शकतो, कुठे मसावी वापरू शकतो हे काढत असताना ते समोर जाणार की मागे येणार, म्हणजे माप असेल, माप घ्यायचं असेल तर लहान माप पाहिजे, आणि ते जर पुढे पुढे जर जाणार असतील टप्पे तर ते काय होणार, वाढत जाणार, मग त्यावेळी विभाज्य आपण घेणार. तर पुढे सुद्धा आपण सहसंबंधामध्ये याचे अनेक उदाहरणं पाहणार आहोत. तर लसावी कसं काढायचं आणि मसावी कसं काढायचं याचं तुम्हाला बऱ्यापैकी कल्पना आली असेल. तर आता जास्तीत जास्त सराव करा, जास्तीत जास्त उदाहरणे घ्या, आपणच उदाहरणं तयार करायचे. दोन उदाहरणं घ्या, चार उदाहरणं घ्या, पाच उदाहरणं घ्या. ही जी सारणी आहे या सारणीच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. एकदा कॉमन कोणाकोणाचं होऊ शकते ते कॉमन काढा, यांची गुणाकार करा, लगेचच तुम्हाला लसावी भेटून जाईल. या सारणीमधूनच मसावीसुद्धा भेटते. मसावी आणि लसावी एकत्र काढा तुम्ही, आणि पुढे सहसंबंध काय आहे ते आपण अभ्यासणार आहोत. तोपर्यंत सराव करत राहा आणि यश मिळवा.